नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण सत्या आणि मीराने ते मोठा डाव करत पंकजला रंगेहात पकडताच फरफटत ओढत जेलमध्ये कसं टाकलं हे आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. तर इकडे आता सत्यजितने सगळ्या वकिलांकडे विनवणी केलेली असते राजला सोडवण्यासाठी, पण मात्र कुठलाही वकील राजला सोडवण्यासाठी तयारच झालेला नसतो, कारण त्यांना पैसे हवे असतात 40 ते 50 हजार रुपये. पण मात्र सत्यजितकडे एवढे पैसे नसतात, त्यामुळे राजला कसं सोडवावं, काय करावं हे त्याला काही सुचत नाही. तो आता हतबल होऊन इथे घरी आलेला असतो, रूममध्ये असलेला असतो. त्याच वेळेस आता सत्याला मात्र धूमकेतूला कसं सांगावं आणि काय करावं काही समजत नसतं. तेवढ्यात आता धूमकेतू येते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला माफ कर, खरंच मी तुझ्या भावाला आज नाही सोडू शकलो गं, त्याला आजची रात्र जेलमध्येच राहावं लागेल. खरंच धूमकेतू मला माफ कर, मी खूप प्रयत्न केले पण कोणीही वकील तयारच नाही झाला गं राजला सोडवायला. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, नका काळजी करू, अजूनही वेळ गेले नाही, आपण राजला नक्की बाहेर काढू शकतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, ते कसं शक्य आहे धूमकेतू, अगं आपल्याकडे काही पुरावा नाही आणि राजने चोरी केली नाही हे मला माहिती आहे गं, पण त्याला जर सोडवायचं असेल तर एकतर केस मागे घ्यावी लागेल किंवा मग खरा चोर कोण आहे ते त्यांना शोधून सांगावं लागेल, म्हणजे कसं ते राजला सोडून देतील. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, खरा चोर सापडलाय. आता मात्र सत्याला तर धक्काच बसतो, काय बोलते धूमकेतू, कोण आहे खरा चोर सांग की. तेव्हा लगेच आता मीरा आपल्या पर्समधनं ते प्लेनच्या तिकिटांचं जे रिसिप्ट असते ना ते काढते आणि सत्यजितला दाखवते. आता तर सत्यजितलाही खात्री झालेली असते, काही करून हा फुसक्या चोर आहे आणि आता याला जेलमध्ये टाकायचं म्हणजे टाकायचं. सत्याच्या डोक्यावरती खूपच राग गेलेला असतो. मागच्या वेळेसही या फुसक्याने बापाच्या पैशावरती हात मारला होता आणि आता तेच करतोय हा फुसक्या, याला मी सोडणार नाही, याचं थोबाड फोडणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुमचा राग शांत ठेवा, अजून आपल्याकडे पुरावे नाही आहेत. आपण जर असं म्हणायला गेलो तर पंकज, देविका आणि सासूबाई आपलं म्हणणं ऐकूनच घेणार नाही. सासूबाई माझ्या घरच्यांना नको नको ते बोलल्या, पण मलाही त्यांना दाखवून द्यायचं की त्यांचा मुलगा स्वतः चोरी करतोय घरात आणि त्या माझ्या भावावरती आरकळताय. त्यामुळे आता बास, आता आपण पंकजला रंगे हात पकडायचे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण हे कसं शक्य आहे, तू पुसक्या काय स्वतःहून म्हणणार आहे का मी चोरी केली, आपण कसं पकडायचं त्याला? तेव्हा मीरा लगेच आता सत्याला म्हणू लागते, माझ्याकडे एक आयडिया आहे आणि आपण ती जर आयडिया वापरली तर पंकज आपण स्वतः रंगे हात पकडू शकतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कुठली धूमकेतू सांग की मला काय करायचं, मी तसं करायला तयार आहे. तेवढ्यात आता मीराने आपला सगळा काही प्लॅन इथे सत्याला सांगितले असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तू म्हणते.
ते तसंच होणार. आता सत्या आणि मीराने ते नाटक सुरू केलेलं असतं. मीराला जणू पोलीस स्टेशनमधनं फोन आलेला असतो. पंकज, देविका सर्व जेवण करत असतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हो हो बोला ना, पोलीस स्टेशनमधनं फोन आलाय बाबा, थांबा मी बोलते. आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो विचार विचार काय झालंय. त्याच वेळेस मीरा विचारू लागते, काय झालंय, कशासाठी फोन केला होता? तेव्हा लगेच आता इकडनं सत्य मात्र आवाज बदलून होत असतो, अहो तुमच्या घरातच खूप मोठा पुरावा सापडणार आहे, त्यामुळे उद्या आम्ही चौकशीसाठी तुमच्या घरी येणार आहोत आणि तिथेच उद्या खरा चोर पकडला जाणार आहे. तेव्हा लगेच आता इकडे पंकज मात्र घाबरतो, अरे बापरे, उद्या पोलीस चौकशीसाठी येणार? नाही नाही नाही, काहीही करून मला माझ्या घरातलं सगळं काही जे काही पुरावे ठेवलेत ना ते नष्ट करावेच लागतील. आता लगेच पंकज इथे जेवण होतात, सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. पंकजची मात्र पुरावे लपवण्याची तयारी चालू झालेली असते. पंकजकडे आता ते पैशाचं पॉकेटही असतं. त्याच वेळेस आता पंकज लगेच ते पॉकेट घेतो आणि आता सगळीकडे लाईट बंद केलेले असतात. पंकज आता हळूच किचनमध्ये येतो आणि ते पॉकेटचे तुकडे तुकडे करतो आणि डस्टबिनमध्ये टाकणार. तेच लगेच पाठीमागनं सत्या लाईट चालू करतो. पुढे आता मीरा उभी असते. आता मात्र पंकजची चोरी पकडलेली असते. त्याच वेळेस पंकज मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही आहे. आता मात्र सत्या लगेच पंकजची कॉलर पकडतो आणि जोरजोरात थोबाड फोडू लागतो. आता पंकज इथे जोरजोरात ओरडत असतो, मम्मा मम्मा मी काही केलं नाही, याला सांग ना गं मम्मा. तेवढ्यात आता सत्या म्हणू लागतो, हो का, तू काही केलं नाही, हे काय होतं सांग ना, हे काय होतं, ही तिकीटं कोणी काढली एवढी 60,000ची, तुला एवढा पगार आहे, कुठे तुझे पैसे, दाखव की मला. आता पंकजची चोरी पकडल्यामुळे पंकज खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात आता निरूपा, सुधाकर भाऊ, रवी सर्वजण धावत येतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणते, ए पनोती, माझ्या पंकजला सोड, कितीदा सांगायचं त्याला मारत जाऊ नको, आता जर तू त्याला मारलं ना तर माझ्यासारखी वाईट बाई नाही, सांगून ठेवते. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा गप्प बैस, अगं कधीतरी या बबड्याच्या विरोधात बोलत जा, बघ याने काय कांड केले, मागच्या वेळेसही बापाच्या पैशावरती हात मारला आणि यावेळेसही त्याला कमी पडले म्हणून लगेच बापाचे पैसे चोरले, असे म्हणून सत्या तर जोरजोरात पंकजचं थोबाड फोडू लागतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या, उगाच माझ्या पंकजवरती कसलाही आळ घेऊ नको, तो चोर नाहीये, तुझा तो मेहुणा राज तो चोर आहे आणि आता तर पोलिसांनी त्याला पकडलंय ना. तेव्हा लगेच मीरा म्हणते, बास झालं देविका, आता अति झालं, माझे घरचे गरीब आहेत म्हणून त्यांच्यावरती चोरीचा आळ लावताना लाज नाही वाटत तुम्हा लोकांना. आता निरूपालाही लगेच राग येतो, कारण आता मीरा देविकाच्या अंगावरती धावलेली असते, ती देविकावरती ओरडून बोललेली असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तुझा भाऊ चोर आहे, एवढं नीट लक्षात ठेवा. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बास झालं सासूबाई, कितीदा सांगायचं राजने चोरी केली नाहीये, तुम्हाला बघायचंय चोरी कोणी केली, हे घ्या तुमच्यासमोर, तुमच्यासमोर हा जो तुमचा नालायक मुलगा उभा आहे ना, याने चोरी केली. आता मात्र देविका तर पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही, हे शक्य नाही, पंकज चोरी करू शकत नाही. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, नाही ना, मग तुमच्या या मुलाला विचारा, त्याच्याकडे ते पैशाचं पॉकेट कसं आलं, तो का लपवत होता ते सगळे पुरावे, विचारा ना त्याला. आता लगेच सत्या लगेच त्या डस्टबिनमध्ये टाकलेले ते पैशाचं पॉकेट काढतो आणि सगळ्यांना दाखवू लागतो, हे बघा, हा हा फुसका चोर हे सगळे पुरावे नष्ट करत होता. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मामा मी काहीही केले नाही आहे, मी चोर नाही आहे मामा. तेवढ्यात आता मीरा समोर येते आणि खाडकांदिशी पंकजच्या एक कानाखाली ओढते आणि मला ते बाद झालं, किती खोटं बोलशील, अजून किती खोटं बोलशील, अरे स्वतः पैसे चोरी केले ते खर्चूनही टाकले आणि माझ्या भावावरती आळ घेतो, तुला सोडणार नाही आहे मी, आता तुला जेलमध्ये जावंच लागेल. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो आता काही याची सुट्टी नाही, मागच्या वेळेसही बापाचे पैसे तुला पुरले नाही, तरीही आता हात मारला, बाप याला आता सोडायचं नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज अरे किती नीच आहेस तू, स्वतःच्याच घरात चोरी करताना तुला लाज नाही वाटली आणि त्या गरीब बिचाऱ्या राजवरती आळ घेतला, अरे तुला तर खरं ना शिक्षा व्हायलाच हवी, यावेळेस आता तुला सोडायचं नाही. सुधाकर भाऊही खूपच भडकलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघा शांत व्हा, माझा पंकज असं नाही करू शकत, त्याने नसेल चोरले पैसे, काहीतरी गैरसमज झाले असेल. तेव्हा लगेच आता इथे रवी म्हणू लागतो, नाही आई, पंकज दादानेच पैसे चोरले आणि राजचा मोबाईलही पंकज दादानेच तुझ्या रूममध्ये ठेवला होता, हे सगळे पुरावे त्याच्याच बाजूने आणि तुला दिसत नाही आहे का समोर त्याच्याकडे पैशांचं पॉकेट आहे, तरीही तू पंकज दादाची बाजू घेते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ रव्या, अरे माझं ऐकून तरी घ्या. त्याच वेळेस निरूपा लगेच सत्या ओरडतो आणि म्हणू लागते, ए निरूपा आता बास, तू काय म्हणाली होती त्या दिवशी, जर माझा मुलगा चोर असता ना तर मी त्याचं असं थोबाड लाल केलं असतं, थोबाड फोडलं असतं आणि त्याला कॉलर पकडतच जेलमध्ये नेलं असतं, हो की नाही निरूपा, तू असं करणार होती ना, मग आता ते करण्याची वेळ आली बरं का निरूपा, तुझ्या या फुसक्या पोराला ना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ सत्यजित माझं ऐकून तर घे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बास अगं आम्ही ओरडून ओरडून सांगत होतो तो राज चोर नाही आहे, त्याने काहीही केले नाही आहे, पण तू सगळ्या लोकांना इथे बोलावून त्यांना नको नको ते बोलली ना, त्यांचा अपमान केला, पण निरूपा मी माझ्या सासूचा आणि तिच्या घरच्यांचा अपमान सहन करू शकत नाही, कारण धूमकेतूच्या घरचे चोर नाही आहेत, ते गरीब जरी असले ना तरी ते स्वाभिमानी. आणि आता या पंकजला एकदा का जेलमध्ये टाकलं ना, तुला त्या राजची आणि मीराच्या घरच्यांची माफी मागायची आहे, असे आता सत्या निरूपाला म्हणू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मी माफी मागायला मोकळी नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, नाही माफ मागणार ना निरूपा तू, मग ठीक आहे, तुझा हा बबड्या कायमचा जेलमध्ये राहू दे, याला अजिबात सोडायचा नाही म्हणजे नाही, बाप आता याला जेलमध्ये सडवायचं बरं का. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, देविका मम्मा मी खरंच नाही काही केलं गं. त्याच वेळेस आता लगेच देविका समोर येते आणि म्हणू लागते, पंकज तू खरंच काही नाही केलं. तेव्हा पंकज मात्र आता खाली मान घालून म्हणत असतो, नाही देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज माझ्याकडे बघ आणि उत्तर दे, तू चोरी केली की नाही फक्त मला एवढंच सांग.
त्याच वेळेस सत्या लगेच आता पंकजच्या 2-4 कानाखाली मारतो आणि मला लागतो, ए अरे काय विचारती तुझी बायको, त्या बबडीला उत्तर दे ना, चोरी केली की नाही सांग का, अजून मारायचंय तुला, मग तू पटापट बोलशील. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो ते पैसे मीच घेतले होते. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज तुला असं वाटलं असताना लाज नाही वाटली का, वागलास तू असं, का चोरी केलीस तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी खरंच मला ना तुला खुश ठेवायचं होतं गं, मला तिकीटं काढायची होती. तेव्हा देविका म्हणू लागते, काय म्हणजे त्या तिकिटांसाठी तू चोरी केली? अरे तू नोकरीला आहे ना, तू ऑफिसला जातो ना, मग तुला तुझ्या स्वतःच्या पैशांचे तिकीट नाही काढता आले का, सांग ना. त्याच वेळेस आता मात्र निरूपा पंकजकडे रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, काय म्हणजे याने त्या पैशांची ती 60,000ची तिकीटं घेतली? तेव्हा निरूपाला तर आता धक्काच बसलेला असतो, कारण आता तर पैसे संपलेच आणि आता तो सुजित कुमार घरी आला तर अरे बापरे, निरूपासमोर खूपच टेन्शन उभी राहिलेलं असतं. त्याच वेळेस सत्या मला लागतो, बापाचे पैसे संपवतो, तुला सोडणार नाही मी आता. तेव्हा आता मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, आता याला जेलमध्ये फरफटत न्यायचं आणि या चोराला शिक्षा करायची. माझ्या राजला यामुळे खूप त्रास झालाय, माझ्या आईला, मधुला या सगळ्यांना मनस्ताप झालाय, त्यामुळे या चोराला आता सोडायचं नाही. तेव्हा लगेच आता सत्या फरफटतच आता सगळ्या लोकांसमोरून इथे पंकजला घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता आजूबाजूचे सगळे लोक बघत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, या या सर्वांनी या, तुम्हाला बघायचं आहे का? अहो निरूपाने आमच्या घरात चोरी झाली होती तेव्हा सगळ्यांना बोलावलं होतं की नाही, मग या आता सगळ्यांनी या, निरूपा ये इकडे समोर, आता खरा चोर पकडला गेलाय, सगळ्या लोकांना समजायला हवं की नाही? तू त्या दिवशी काय म्हणाली की आपल्या घरात चोरी झाली, लोकांना समजायला हवं ना, कसं आहे ना फुलवालीच्या घरचे कसे असं तसं सांगत होती ना, मग आता तुझा फुसका कसा आहे ना, कसा चोर आहे, कशी चोरी केली सांग की सगळ्यांना. निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. त्याचे सत्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांना सांगू लागतो, हे बघा बापाच्या पैशावरती हात मारला हा आमचा फुसका चोर, आता याला आमच्या घरात जागा नाही, आता हा जेलमध्ये सडणार, असे म्हणून आता सत्या जोरजोरात पंकजला मारत असतो. तेव्हा निरूपा मात्र पंकजच्या जवळ जाऊन त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. सत्या सोडणार आहे, प्लीज जाऊ दे ना, हा प्रश्न आपण घरातच सोडूया ना, पंकजकडून आपण राहिलेले पैसे घेऊया. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए निरूपा मला माझ्या बापाचे संपूर्ण पैसे हवेत आणि आता ते 60,000 तू द्यायचे, जर या फुसक्याने ते 60,000 दिले नाही ना तर बघ आता ते तिकीटं काढलीत ना त्याचे पैसे आता मला हवेत म्हणजे हवेत, माझ्या बापाचे 1 लाख रुपये मला पूर्ण हवेत. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, त्यातले राहिलेले पैसे माझ्याकडे दिलेत पंकजने. आता लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, मग ते 60,000 तू दे बबडे, अगं तुझ्या नवऱ्याने ते पैसे खर्चलेत ना, मला माझ्या बापाचे पैसे हवेत म्हणजे हवेत. तेव्हा लगेच सत्याला आता इथे पंकज म्हणू लागतो, सत्या प्लीज मला माफ करणार आहे, एकदा संधी दे मला, सोड ना सत्या प्लीज, मारू नको ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए तुला आता सुट्टी नाही, आता तू जेलमध्ये जाणार आणि आता पुन्हा तुझी चोरी करायची हिंमत होता कामा नये, असे म्हणून आता सत्याने मारतच इथे पंकजला जेलमध्ये आणलेलं असतं. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, हे सगळं काय चालू आहे? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, तुम्हाला खरा चोर हवा होता ना, मग हा घ्या, हा आहे खरा चोर, याच्याकडे सगळे काही पुरावे सापडले. आता मात्र कसं पंकजला पकडलं, त्याच्याकडे कसे तिकीटं सापडले, हे सगळं काही सत्याने आता पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलेलं असतं. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हवालदार राजला सोडा, त्याने काहीही केले नाही आहे आणि याला आतमध्ये टाका. आता लगेच राजची सुटका झालेली असते. तर लगेच पंकजला जेलमध्ये टाकण्यात येतं. इथे मीराला मात्र खूपच बरं वाटतं, कारण राजने काही केलेलं नसताना त्याला खूपच मनस्ताप झालेला असतो. आता मात्र मीराची आई ही राजकडे बघून रडत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाद झालं सासू, आता रडण्याची वेळ संपली, तुम्हाला आजपर्यंत खूप ऐकून घ्यावं लागलं, निरूपा खूप काही बोलली, पण आता मी या निरूपाला सोडणार नाही. आता लगेच सत्या इथे मीराच्या आईला मधूला घेऊन आपल्या घरी आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते, कारण तिला आता सुजित कुमारचे फोन येत असतात. सुजित कुमारला पैसा लागत असतो, हप्त्याची वेळ झालेली असते, पण मात्र निरूपाकडे आता एकही रुपयाला राहिले नसतो. आता काय करू, कसे मी हप्ता भरू आणि कसं सुजित कुमारपासनं आपलं घर वाचू, याचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आता सत्या येतो आणि म्हणू लागतो, निरूपा, धूमकेतूने तुला चॅलेंज दिलं होतं, तिने खरा चोर शोधून काढला आणि त्याप्रमाणे आता तुला धूमकेतूच्या घरच्यांची माफी मागायची निरूपा. आता मात्र निरूपा लगेच रागाने म्हणू लागते, मी कुणाची बी माफी मागणार नाही आहे, सांगून ठेवते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा हे असं चालणार नाही, तू नको नको ते बोलली त्यांना, खूप काही काही बोलली ना, त्यांनी चोरी केली नसतानाही त्यांना हे सगळं ऐकून घ्यावं लागलं, त्यामुळे आता तुला धूमकेतूच्या घरच्यांची माफी मागावीच लागेल. आता मात्र इथे सत्या निरूपाला सगळ्यांसमोर मीराच्या घरच्यांची माफी मागायला कशी लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.